सिन्नर नगरपालिका निवडणुकीमध्ये सर्वात पहिला जल्लोष करण्याचा मान शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार राजाभाऊ वाजे यांच्या मशालीला मिळाला आहे. प्रभाग क्रमांक पाच मध्ये आलेल्या स्थगितीनंतर निवडणुकीचा दुसरा टप्पा सुरू असताना सुरुवातीला एक उमेदवारी अवैध ठरली. पहिल्या टप्प्यात राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराने माघार घेतली, त्यानंतर दुसऱ्या टप्प्यात शिंदे सेनेच्या उमेदवाराने देखील माघार घेतली. यानंतर प्रभाग क्रमांक पाच मध्ये केवळ एकच उमेदवार शिल्लक राहिला. त्यामुळे खासदार राजाभाऊ वाजे यांच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार उदय प्रभाकर गोळेसर यांची बिनविरोध नगरसेवक म्हणून निवड झाली. या निमित्ताने पहिला जल्लोष मशालीने साजरा केला आहे. सिन्नर नगरपालिकेत सर्वात जास्त उमेदवार लढवणाऱ्या उद्धव सेनेने उदय गोळेसरांच्या रूपात नगरसेवक पद पहिले खाते उघडले आहे. प्रभाग क्रमांक पाच हा सिन्नरचा सर्वात मोठा प्रभाग समजला जातो. एकूण मतदारसंख्येच्या दहा टक्के म्हणजेच पाच हजार चारशे मतदान या एकट्या प्रभागात आहे. ओबीसी आणि मुस्लिम बहुल वस्ती असलेला हा प्रभाग आहे. अशा प्रभागात आपल्या कामाच्या जोरावर आपली उमेदवारी सिद्ध करत उदय गोळेसर यांनी राजाभाऊ वाजे यांच्या विश्वासास सार्थ ठरवला आहे. तसेच सिन्नर नगरपालिकेत बिनविरोध निवडून येणारे पहिले आणि एकमेव उमेदवार म्हणून त्यांचे नाव नोंदवले गेले आहे. या निवडीनंतर उद्धव सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, उदय गोळेसर यांचे कुटुंब, मित्रपरिवार आणि समर्थकांनी एकच जल्लोष केला. निवडीनंतर प्रभागातील मतदारांची खंबीर साथ लक्षात घेऊन त्यांनी लगेचच कृतज्ञता म्हणून अभिवादन यात्रेला सुरुवात केली. महापुरुषांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून ढोल ताशा, संबळाच्या गजरात आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत प्रभागाचा संपूर्ण परिसर त्यांनी पिंजून काढला. शेकडो पुष्पहार, गुलालाची उधळण होत असताना कुठे क्रेनने देखील भले मोठे पुष्पहार समर्थकांनी घालत असल्याचे बघायला मिळाले. या विजयोत्सवामध्ये ज्येष्ठ नेते प्रकाशभाऊ वाजे यांचा समावेश ही उल्लेखनीय बाब होती. बिनविरोध निवडीने आपली जबाबदारी दुपटीने वाढल्याची भावना नवनिर्वाचित नगरसेवक उदय गोळेसर यांनी व्यक्त केली आहे. Aditya Atkar, Shantanu Korde, S N news.
सिन्नर नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस तीस संदर्भात आज रोजी सुधारित निवडणूक कार्यक्रमानुसार काल माघारीची अंतिम तारीख असताना आज चिन्ह वाटपाच्या निमित्तानं मुख्याधिकारी व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांनी प्रभाग क्रमांक पाच अ मध्ये एकमेव उमेदवार शिल्लक आहे आणि आम्ही बिनविरोध सर्टिफिकेटच्यासाठी आयोगाला पाठवलं म्हणून घोषित केल्यानंतर आज सर्व मतदारांचा जो उत्स्फूर्त प्रतिसाद आहे, तर आज आम्ही या निमित्तानं सर्व मतदारांची गाठीभेटी घेणं आणि आभार दौरा या निमित्तानं करत आहोत. आजच्या या बिनविरोध निवडीनिमित्तानं मी आपल्या सर्व शहरातल्या नागरिकांना आश्वस्त करू इच्छितो की माझे नेते जनसेवक राजाभाऊ वाजे खासदार यांच्या भक्कम पाठिंब्यानं आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आत्तापर्यंत आपण हा प्रस्ताव प्रवास केलेला आहे. मागील पंचवार्षिकमध्ये प्रणाली गोळे सरांच्या निमित्तानं अपक्ष निवडणूक देण्याचा मान आणि त्यानंतर आजची ही बिनविरोध निवड आपल्या या शहरामध्ये ठेवलेला लोकांचा हा विश्वास हा निश्चितपणे माझी ऊर्जा वाढवतो. आमच्या या मतदारांचा हा खूप मोठा प्रतिसाद मिळाल्यामुळं निश्चितपणे आपल्यासमोर कुणीही उमेदवार मिळू शकला नाही शेवटपर्यंत, परंतु प्रक्रिया म्हणून बरेच फॉर्म भरण्यात आले, परंतु सर्वांनी मोठं मन करून माझ्या कामाला एक सपोर्ट देण्याच्या उद्देशाने सर्व माझ्या सहकारी उमेदवारांनी जी माझ्यासाठी आणि कामाला पाठिंबा देण्याच्या हिशोबाने जी माघार घेतली आणि माझ्या उमेदवारीस अनुमोदन दिलं, त्यानिमित्तानं मी उदय गोळे सर सर्व माझ्याबरोबरच्या उमेदवारांचे आणि त्यांच्या नेतृत्वाचे या निमित्तानं आभार मानतो आणि माझ्यावर विश्वास ठेवलेल्या सर्व मतदारांचा आणि मागील महिनाभराच्या काळामध्ये प्रचारादरम्यान सर्व माझ्या खंबीर साथ देणाऱ्या माझ्या सहकाऱ्यांचा, महिला वर्गाचा, माझ्या ज्येष्ठ नागरिकांचा सर्वांचा मी सदैव ऋणी राहील आणि या निमित्तानं मी सर्वांना आश्वस्त करतो की नवीन जबाबदारी घेताना अंति आणखी नवीन उमेदीने आणि चांगल्या पद्धतीने या शहराच्या विकासासाठी आणि माझा प्रभाग हा सक्षम आणि सर्वांगीण विकसित होईल या पद्धतीने मी निश्चितपणे प्रयत्न करील. मागील वेळेपेक्षा जास्ती जबाबदारीने काम करून आपल्या सर्वांना आपली मान अभिमानाने उंचावेल असं काम या नगरपालिकेमध्ये करून दाखवेल, एवढं बोलून थांबतो. धन्यवाद.